चॅलेंज करायचं सगळ्याच ठिकाणी. हा, मीटिंग तुम्ही घेऊ नका सगळे, मला सांगा सगळ्यांच्या वतीने मीटिंग तहकूब करा आजची, काही गरज नाहीये. असला शो करायचा असेल ना तर काही गरज नाही.
विचारायचं कुणाला आम्ही?
अहो वेळ देऊन इथं येऊन सगळं करतो आणि नको ते आरोप तुम्ही सगळे करताय माझ्यावर.
हो, मीटिंग ऐका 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 ऐका.
हा, हे बरोबर नाहीये.
विरोधी पक्ष
टाटा एंट्री माझं तुम्ही या त्यांना हाकलून इथून.
नाही, असं कसं?
कोण कुणाचं काय संबंध आहे? हा, स्पीड ब्रेकर असेल काय असेल, कुठली गोष्ट माझा काय संबंध आहे कुठल्या गोष्टीशी? तुम्ही लगेचच नगराध्यक्षांचं सगळी करून टाकता आणि आरोपावर आरोप चालवले सगळ्यांनी. हा, एक तास झालं, 1.5 तास झालं, असं मीटिंग अगोदरच सांगायचं ना मला कालच की आम्ही सगळेजण असं करणार आहोत, अध्यक्ष घेऊ नका तुम्ही. प्रत्येक ठिकाणी मला निगेटिव्ह निगेटिव्ह सगळ्या गोष्टी करायचं चालवलंय. हा, आज सगळ्यांना तोंड देते, सगळं ऐकून घेते, तरी सुद्धा तुम्ही तेच करताय. हा,
देवीदास पुढे घ्या विषय.
आरोपावर आरोप चालवलेत माझ्यावर.
हो, एक मिनिट. हो शेठ, हो शेठ, एक मिनिट मला बोलू द्या, थांबा.
नाही नाही, स्वतःवर घेऊ नका. नाही, मी शांत बसले मेंबर. मी तुमच्या सगळ्यांचा मान करते, सन्मान करते आणि मी गेले 10 वर्ष या सभागृहात आहे. असं कधी कुठला नगरसेवक वागला नाही नगराध्यक्षांची. माझी वाक्य लिहून घ्या ही आज. आज
वादच नाही.
अहो
चीफ ऑफिसर तिकडचे आलेत, हा, बाहेरचे चीफ ऑफिसर आलेत आणि तुम्ही आता एक एक प्रश्न, हा न संपणारा विषय.
अहो, तुमच्याशी नाही वाद, तू विचारायचं कुणाला?
मागच्या वेळेस मी बोलले, अहो एक एक करून विचारा, तर म्हणे तुम्ही प्रशासनाची बाजू घेता, तुम्ही चीफ आहे. चाललंय काय? हा, ह्याला अर्थ नाहीये काय? तुम्ही सरळ सगळ्यांनी लिहून द्या, ह्या नगराध्यक्ष नको आहेत आम्हाला, ह्या कार्यक्षम नाहीयेत. अरे प्रत्येक वेळेस होल्ड नाही, काय नाही, बोललं तरी बोलताय. चारी दिशांनी मला टोचणे देता सगळीकडून. ह्याला अर्थ नाहीये काय? काम मला पण करायचं. मी पण 10 वर्ष माझ्या प्रभागाचं काम केलं, लागोपाठ निवडून आले एका प्रभागातून, पण असं नाही केलं कधी कधी कुणाला. इतके नगराध्यक्ष, मी 6 नगराध्यक्षांच्या हाताखाली काम केलेलं आहे, पण कुठल्याही नगराध्यक्षांनी सांगावं की पौर्णिमा तावरेंनी असाच आम्हाला टॉर्चर केलेला, असा त्रास दिलाय. इतकं चाललंय तुमचं, रोज उठून नवीन माझ्या नावावर हे करताय काय? हा, गप्प बसले, गप्प बसले, कुठल्या गोष्टीसाठी मी अजून गप्प
विरोधी पक्ष नेते, तुम्ही तुमचे शब्द माघारी घ्या.
नाही नाही नाही, ऐका.
बसू? हा, सगळं माझ्या सगळ्यांना व्यवस्थित.
नाही नाही, तुमचे शब्द नाही, नाही, विरोधी पक्ष नेते,
नाही नाही नाही,
एक तास झाला, एक तास झाला मी तुम्हाला मागची मीटिंग
हो साहेब, गटनेते.
विरोधी पक्ष नेते, तुम्ही तुमचे शब्द माघारी घ्या.
झाली, 2 तास झालं. हा,
हो गटनेते,
विरोधी पक्ष नेते,
तुम्ही आरोप आणि प्रत्यारोप कुणासाठी करताय?
हो नाही नाही, असा गोंधळ अहो म्हणजे ह्याचा अर्थ काय होतो?
तुम्ही सगळ्याच आज 20 महिला माझ्या बरोबर आहेत, काय उपयोग आहे त्याचा? हा,
विरोधी पक्ष नेते, तुम्ही तुमचे शब्द माघारी घ्या.
नाही नाही, शब्द 10 वेळा माघारी घेऊ, पण आमच्या शब्दात चूक असेल तर ऐका ना, आमच्या शब्दात चूक काय आहे?
मला बोलताच नाहीये. कुठल्या ह्याच्यावर तुम्ही बोलताय? हा, कुठल्या गोष्टीचं वचक नाही.
अहो प्रशासनात
हा, सगळ्या विरोधकांचे सुद्धा मी विषय घेते, सगळ्यांना समप्रमाणात सगळ्या गोष्टी घ्यायचा प्रयत्न करते. हा, कुणाच्या 5 पैशाला मी लाच ना, आत्ताच्या आता राजीनामा लिहून घ्या माझा.
ते आधी कुणाला विचारायचं?
विरोधी पक्ष नेते, आपण अध्यक्षांचा मान राखून आपले शब्द माघारी घ्यावेत.
शेवटी परत असं होय मलाच.
अध्यक्ष नाही नाही, अध्यक्ष महोदय, आता सर्व
हा,
हो
नाही नाही, आपण.
माझी तब्येत एवढी बरी नाहीये, सकाळी इंजेक्शन मी इथं बसलीये का तर माझी माणसं आहेत, विषय माझे, माझ्या नगरसेवकांचे विषय आहेत.
ऐका ना, बोलू दे की मला. नाही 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 नाही, 2 मिनिट.
आणि तुम्ही
माघारी घ्या.
हो गटनेते, आम्ही सभागृहाचा मान ठेवून ऐका, आम्ही शब्द माघारी घेत नाही तर थोडी दुरुस्ती करतो.
काढला काढला फोटो.
अध्यक्ष महोदय, आपण आपल्या प्रशासनाला वेळोवेळी लेखी स्वरूपात अशी तंबी द्या. हे काय आमच्या घरचे प्रश्न नाहीये.
आम्ही पण घरचं सांगत नाही मेंबर, मी तुमची पूर्ण सगळं ऐकून घेतलंय.
नाही नाही, ऐका ना, तुम्ही नेहमी काय करताय?
तुम्ही डाटा एंट्रीचं चुकीचं सांगताय ना, चुकीचं एक गोष्ट 1
आता मुख्याधिकारी
विरोधी पक्षनेते,
पॉइंट निघाली ना तरी माझी तयारी मी आत्ता सही करून देते की त्या माणसाला मी कधीच कुणाला चुकीच्या गोष्टीला पाठीशी घालणारी नगराध्यक्ष नाही.
ऐका ना, अहो मुख्याधिकारी फाईलवर सही करत नाहीत.
मी कधीच चूक कुणी सांगून द्यावं की नगराध्यक्षांनी हे चुकीचं काम करायला सांगितलंय.
मुख्याधिकारी अहो उद्याच्या गट नेत्यांनी सांगितल्याप्रमाणे डीपीडीसीला जर प्रस्ताव गेले नाहीत
विरोधी पक्षनेते, आता विषय तो
अहो मला आता तुम्ही सांगितल्यावर मी तुमच्या समोर सूचना प्रत्येकाला देतेय, प्रत्येक एचओडीला सांगते ह्या सगळ्यांचं काम करा बरं का, ह्या आपल्याला काम करा, तरी निधीचा स्रोत नाहीये.
अहो आम्ही आता प्रत्येक वेळी
काही गोष्टी तुम्ही ह्या रस्त्याचा विषय काढला, मी इंजिनियरशी बोलले, 3 हत्ती चौक ते फरकाळे बंगला का तसा खराब झालाय, तर मला
काय होतंय, तुम्ही सगळ्या गोष्टी संपवा.
विरोधी पक्षनेते, आता विषय संपवा. तुम्ही तुमचे
अध्यक्षांचा प्रशासनावर होल्ड नाहीये हा शब्द कृपया करून मागे घ्या तुम्ही.
हो चला.
हा हा बरोबर.
नाही,
पण गेला आता काय तर होल्ड नाहीये.
म्हणून विरोधी पक्षनेते
अरे मागच्या वेळेस मी त्यांच्या बाजूने बोलली तर हेच तुम्ही सगळेजण म्हणता की प्रशासनाला कव्हर करताय, सीओ ला कव्हर करताय.
होल्ड नाहीये हा शब्द मागे घ्या.
अहो काय करायचंय मला? हा? सीओची सुट्टी मला 4 दिवसांनी कळली, तुम्ही कोण काय त्याच्यावर हे करणार आहे?
ऐका,
मला माहिती मी कशातून चालली ते.
अहो बोलू तर द्या ना.
हा, आज नवीन चीफ ऑफिसर आले, त्यांच्यासोबत हा गोंधळ तुम्हाला घालायचा होता, सगळ्यांचं सिद्ध झालंय सगळं.
प्रशासनाचा कारभार गलथान चाललेला आहे आणि अध्यक्षांचा होल्ड नाहीये हा आरोप मागे घेण्यात यावा.
ऐका हो गटनेते, सगळ्या सभासदांचं मत लक्षात घेता माझ्याकडून अनावधानाने जर असा शब्द गेला असेल पण त्या ऐका ऐका ऐका
हो नाही गेला.
गेलाच आहे.
ऐका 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 तर तो शब्द मी परत घेतो. पण पुन्हा अशी परिस्थिती होऊ नये, आपण ज्या त्या एचओडीला वेळोवेळी लेखी स्वरूपात ही तंबी द्यावी अशी अजून एकदा विनंती करतो. आता तर काय.
ठीक आहे.
हो, घ्या विषय, चला.
चला.